राम काही चुकला असेल नसेल, आमच्या रणजित निंबाळकर काय चुकले असतील नसतील, आम्हाला ते काही माहीत नाही. पण आम्हाला माहीत आहे, आज जगामध्ये ताकदवान नेता, जगामध्ये एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेला बरोबर घेऊन जाणारा आणि एकशे चव्वेचाळीस कोटी जनता हा माझा परिवार समजणारा नेता असेल तर तो नरेंद्रभाई मोदी हा विश्व नेताच असू शकतो. आणि म्हणून कुठलाही मुलाहिजा न ठेवता, कुणाच्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही जाणता राजा, नेमता राजा, छोटा राजा, मोठा राजा यांच्या विचाराला बळी न पडता येत्या सात तारखेला आपल्याला सकाळी उठून पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, जसं बापूंनी सांगितलं, आणि जाऊन डोळे बंद करून कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबायचं. आणि आमचा राम माझा विद्यार्थी आहे, हा राम कमीत कमी ह्या मतदारसंघातनं दोन लाख मतानं आणि आमचा रणजित निंबाळकर दोन लाख मतानं निवडून आला पाहिजे. आणि तुम्हाला माहित आहे, यांना मतं देतोय, सभागृहात पाठवतोय, काम नाही केल्यानंतर तानाजी सावंत काय आहे हे तुम्हाला ह्या जनतेच्या साक्षीनं त्याच्यानंतर कळेल. कारण बापाला माहित आहे मी काम करण्याची माझी पद्धत काय, रामाला माहित आहे माझी काम करण्याची पद्धत काय, अलग लक्षात. आणि म्हणून ह्या ठिकाणचा करमाफीचं काम बापू आले, उभा होते, साहेब हे असं असं आहे करमाफी, मला करमाफी केली, वाढ होणार नाही, हा माझा शब्द आहे. म्हणे याच्यावर सही, ती माझी जबाबदारी आहे, तुम्ही सांगा खाली माझ्या पंढरपूरवासियांना, ज्या ठिकाणी माझा भगवंताचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी करवाढ तानाजी सावंत होऊच देणार नाही, हे तुम्हाला लिहून देतो. बापूचा विश्वास बसत नव्हता. मग ज्यावेळेस मध्यंतर झाला, सभागृह बंद झालं, बापूला तिथं नेलं, सीएम साहेबांकडे गेलं, सीएम साहेबाची ऑर्डर घेतली आणि आपल्या ह्या सीओला पाठवली. सीओ साहेब ऐकायच्या मनस्थितीत नव्हते, अजून तो माज असतो खुर्चीचा, उद्या आचारसंहिता दाखवतो काय ते, तो नंतरचा भाग आहे. राहिला विषय कॅरेट.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.